Vrischik rashi june 2025चे मासिक Rashi bhavishya तुमच्यासाठी कसे असेल? Vrischik rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जून महिन्यात अनेक अद्भुत योग तयार होत आहेत. या महिन्यात बुध, सूर्य, मंगळ आणि शुक्र हे त्यांची राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम वृश्चिक राशीच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिसून येईल. जून महिन्यात मिथुन राशीत बुध, सूर्य आणि गुरुची युती होणार आहे, ज्यामुळे गजकेसरी राजयोग तयार होईल. अशा परिस्थितीत वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जून महिना फलदायी ठरू शकतो. या राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात अचानक आर्थिक लाभ आणि भरघोस नफा मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात वृश्चिक राशीचे जून 2025चे मासिक Rashi bhavishya कसे असणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जूनमध्ये बदलाचा काळ येईल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता आणि हे निर्णय तुमच्या भविष्याला दिशा देऊ शकतात. तुमच्या उत्साहाची आणि आत्मविश्वासाची पातळी वाढेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे वेगाने वाटचाल करू शकाल. यावेळी जून महिन्यात मंगळाचे भ्रमण तुमच्या आयुष्यात मोठे यश घेऊन येईल, ज्यामुळे हा काळ उत्साह आणि ताजेपणाने भरलेला असेल. कोणाशीही लवकर वाद घालू नका, कारण तुमच्या शब्दांचा खोलवर परिणाम होऊ शकतो. या महिन्यात आत्मपरीक्षण आणि स्वतःला प्रश्न विचारणे शुभ राहील. तुम्हाला हे समजेल की तुमचे जीवन सुधारण्यासाठी तुमच्याकडे सर्व संसाधने आहेत. तुम्हाला फक्त स्वतःला ओळखण्याची आणि योग्य दिशेने पावले उचलण्याची आवश्यकता आहे. करिअरच्या दृष्टिकोनातून जूनमध्ये तुम्हाला आव्हाने तसेच संधी देखील मिळतील. जे नोकरीत आहेत त्यांना त्यांच्या कामाबद्दल गांभीर्य दाखवावे लागेल. जर तुम्ही तुमच्या कामाकडे अधिक लक्ष दिले तर तुम्हाला लवकरच तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळेल. तुम्हाला तुमच्या वरिष्ठ आणि सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल, परंतु तुम्हाला तुमचे विचार योग्य पद्धतीने व्यक्त करता येतील याची खात्री करावी लागेल. व्यवसायात तुम्हाला काही जोखीम घ्यावी लागू शकते, परंतु ही जोखीम तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाऊ शकते. जर तुम्ही काहीतरी नवीन करण्याचा विचार करत असाल तर हा महिना त्यासाठी खूप चांगला आहे. फक्त तुमच्या रणनीतीवर लक्ष केंद्रित करा. Vrischik rashi जून महिना पैशाच्या बाबतीत मिश्रित राहील. खर्च वाढू शकतो, परंतु तुम्ही तुमची बचत चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकाल. जुन्या गुंतवणुकीतून अचानक चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. घाईघाईत कोणताही मोठा आर्थिक व्यवहार टाळण्याचे लक्षात ठेवा, कारण कोणताही चुकीचा निर्णय तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. या महिन्यात व्यवसायात थोडे लक्ष केंद्रित केल्याने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या संतुलित राहाल. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते परतफेड करण्याची योजना करा, यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. करिअरच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा महिना खूप अनुकूल राहणार आहे. आरोग्य आणि वैयक्तिक संबंधांबद्दल तुम्हाला थोडे सावध राहण्याची आवश्यकता आहे.
महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळेल. तथापि या काळात तुमचे आरोग्य बिघडू शकते किंवा तुम्हाला थकवा जाणवू शकतो. एखाद्या नात्यामुळे वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून पारदर्शकता राखण्याचा प्रयत्न करा. यावेळी मित्रांचा पाठिंबा तुमच्यासाठी सर्वात मोठा आधार असू शकतो. विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ, ऊर्जा आणि संसाधने संतुलित पद्धतीने वापरण्याची आवश्यकता आहे. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या मोठ्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे, परंतु महिन्याच्या मध्यात आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यकता आहे. महिन्याचा दुसरा भाग तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना या राशीच्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळू शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जून महिना एका अध्यायाचा शेवट आणि एका नवीन अध्यायाची सुरुवात असेल. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरी बदलू इच्छितात त्यांना ही संधी मिळू शकते. विशेषतः जर तुम्ही गेल्या महिन्यात काही गुंतवणूक केली असेल तर नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा साईड इन्कम यशस्वी होऊ शकते. विवाहित लोकांना त्यांच्या मुलांकडून किंवा सासरच्या लोकांकडून काही अनपेक्षित बातम्या मिळू शकतात. Vrischik rashi ग्रहांचा प्रभाव महिन्याची गतिमान सुरुवात दर्शवितो, कारण मंगळ तुमच्या 10व्या घरात सिंह राशीत प्रवेश करेल. या बदलामुळे तुमच्या कारकिर्दीत आणि सार्वजनिक प्रतिमेत ऊर्जा आणि प्रेरणा वाढेल. पहिला आठवडा मंगळ षष्टी बुध, मंगळ षष्टी गुरु आणि मंगळ त्रिकोण शुक्र असे अनेक पैलू घेऊन येतो, जे तुमच्या व्यावसायिक प्रयत्नांमध्ये वाढ आणि यशाच्या संधी दर्शवतात. तुमच्या दुसऱ्या भावाचा स्वामी गुरु हा आठव्या भावात मिथुन राशीतून भ्रमण करत असल्याने तुम्ही संपूर्ण महिनाभर आर्थिक बाबींवर आणि सामायिक संसाधनांवर लक्ष केंद्रित करत असल्याचे आढळू शकते. चौथ्या आठवड्यात गुरुवर्ग शनीचा दृष्टिकोन आर्थिक अडचणी टाळण्यासाठी काळजीपूर्वक नियोजन आणि बजेटिंगची आवश्यकता दर्शवतो. तथापि पहिल्या आठवड्यात गुरु लिंग शुक्र भागीदारी किंवा गुंतवणुकीद्वारे आर्थिक लाभाची संधी आणू शकतो. या व्यतिरिक्त तुमच्या पाचव्या भावाचा स्वामी गुरु देखील आठव्या भावात मिथुन राशीत भ्रमण करतो, जो तुमच्या वैयक्तिक इच्छा आणि इतरांप्रती असलेल्या तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये संतुलन राखण्याची गरज अधोरेखित करतो. दुसऱ्या आठवड्यात गुरुवर्ग राहू आणि केतूचा दृष्टिकोन तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये किंवा सर्जनशील प्रयत्नांमध्ये काही आव्हाने आणू शकतो. या आव्हानांना प्रभावीपणे तोंड देण्यासाठी संवाद आणि तडजोडीसाठी मोकळे राहा. तुमच्या सातव्या भावाचा अधिपती शुक्र मेष राशीत सहाव्या भावात असल्याने या महिन्यात नातेसंबंध आणि भागीदारीकडे तुमचे लक्ष वेधण्याची आवश्यकता असू शकते. शेवटी संपूर्ण महिन्यात बुध वृषभ, मिथुन आणि कर्क राशीतून जात असताना संवाद आणि स्वतःची अभिव्यक्ती हे तुमच्यासाठी महत्त्वाचे विषय असतील.
तिसऱ्या आठवड्यात बुध शुक्राच्या सेक्स्टाईल शुक्राचा दृष्टिकोन तुमचे सामाजिक संबंध वाढवू शकतो आणि इतरांशी तुमच्या संवादात सुसंवाद आणू शकतो. तुमच्या सभोवतालच्या लोकांशी अधिक खोलवर संबंध निर्माण करण्यासाठी, स्वतःला स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे व्यक्त करण्यासाठी या वेळेचा वापर करा. शेवटी Vrischik rashi june 2025 तुमच्या आयुष्यातील विविध क्षेत्रांमध्ये वाढ, यश आणि सखोल संबंधांचे आश्वासन देते. तुमच्या मार्गात येणाऱ्या संधी स्वीकारा, तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांशी मोकळा संवाद ठेवा. ग्रहांच्या प्रभावांना कृपा आणि दृढ निश्चयाने मार्गक्रमण करून तुम्ही या महिन्यात तुमच्या आकांक्षांकडे लक्षणीय प्रगती करू शकता. एकंदरीत पाहता वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जून महिना हा शुभ राहणार आहे.